Kolhapur महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी आरक्षण सोडत काढण्याबाबत राज्य निवडणूक आयोगानं निर्देश दिलेत. त्यानुसार चार सदस्य प्रभागातील दोन तर पाच सदस्य प्रभागातील तीन जागा महिलांसाठी राखीव असतील. एस सी ओबीसी जागांची निश्चिती करून त्याला आधी मान्यता घ्यावी असंही निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. Kolhapur महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रशासन यंत्रणा सक्रिय झाली आहे. मतदार याद्या तयार करण्यासाठी बीएलओंना प्रशिक्षण देण्यात येत आहे. नऊ नोव्हेंबर रोजी मतदार यादी प्रसिद्ध होईल. Kolhapur महापालिकेसाठी चार सदस्यीय एकोणीस प्रभाग तर पाच सदस्यांचा एक प्रभाग असे एकूण वीस प्रभाग आहेत. प्रभाग आरक्षण सोडतीसाठी राज्य निवडणूक आयोगानं शुक्रवारी सायंकाळी स्पष्ट निर्देश दिलेत. चार किंवा पाच सदस्य संख्या असलेल्या प्रभागात अ, ब, क, ड, ई प्रमाणे नावं द्यावीत, तसंच आरक्षण चक्रानुसार ही पहिली निवडणूक असेल असं स्पष्ट केलंय. एक्क्याऐंशी सदस्य असलेल्या या निवडणुकीत अनुसूचित जाती म्हणजेच एस सीसाठी अकरा जागा असतील. ज्या प्रभागात एस सी लोकसंख्या जादा आहे तिथून सुरुवात करून लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानं एस सीच्या प्रभागांची यादी तयार केली जाणार आहे. ओबीसीसाठी एकवीस जागा राखीव ठेवण्यात येणार आहेत. महिलांच्या पन्नास टक्के आरक्षणाप्रमाणे एस सीसाठी सहा तर ओबीसीसाठी अकरा महिला असणार आहेत. वीस प्रभागात प्रत्येकी एक जागा ओबीसीची असेल. फक्त पाच सदस्यीय प्रभागात दोन जागा ओबीसींसाठी येण्याची शक्यता आहे. या जागा सोडून खुल्या गटातील महिलांसाठी चोवीस जागा राखीव राहणार आहेत. आयोगानं दिलेल्या निर्देशानुसार चार सदस्य प्रभागातील दोन जागा आणि पाच सदस्य प्रभागातील तीन जागा महिलांसाठी राखीव असणार आहेत. ज्या जागा थेट आरक्षित होतील त्या सोडून उर्वरित जागांचं आरक्षण सोडतीद्वारे काढावं लागणार आहे. त्यानंतर हरकती आणि सूचना मागवून अंतिम आरक्षणाची सूचना काढली जाईल. मतदार यादी जाहीर केल्यानंतरच आरक्षण सोडतीचा दिवस निश्चित होणार आहे.